आता एक बातमी आहे शिवस्मारकाच्या वादाबाबतची. हजारो कोटी रुपये खर्चून अरबी समुद्रामध्ये उभारण्यात येणाऱ्या शिवस्मारकातील विघ्न काही दूर होण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. पर्यावरण प्रेमींचा विरोध, स्मारकाच्या खर्चावर आक्षेप आणि इतर नानाविध अडचणीत सापडलेल्या शिवस्मारकाला आता मंत्री आणि अधिकाऱ्यांमधील वादाची किनार लागली आहे आणि या वादाला निमित्त ठरलंय ते प्रस्तावित स्मारकातील शिवरायांच्या पुतळ्याचा आराखडा बदलण्याची चर्चा. अश्वारूढ शिवस्मारकाऐवजी समुद्रात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्टॅच्यू ऑफ युनिटी सारखा उभा पुतळा उभारण्याचा चर्चेला जोर धरलाय. याबाबत समितीचं पत्रकही बाहेर आल्यानं अनेक चर्चा रंगू लागल्यात. मात्र या पत्रकामध्ये काहीच तथ्य नसून शिवरायांचा पुतळा हा अश्वारूढच असेल असं स्पष्टीकरण शिवस्मारक समितीचे अध्यक्ष विनायक मेटेंनी दिलंय. तसंच काही अधिकारी मनमानी कारभार करत असल्यामुळे वाद उभे राहत असल्याची देखील टीका त्यांनी केली आहे. दरम्यान विनायक मेटे यांनी Saam TVशी बोलताना नेमकी काय माहिती दिली आहे आपण पाहूयात.
नेमकं या पुतळ्यामध्ये आता काय नेमकं बदल होणार आहे?
आणि मुळामध्ये बदल छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे यामध्ये बदल करण्याचा विषय माझ्यासमोर किंवा माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या समोर हा आणखीनही आलेला नाही. आणि धोरणात्मक निर्णय घेण्याचे अधिकार किंवा कोणताही बदल करण्याचे किंवा नवीन गोष्ट करण्याचे अधिकार हे माझ्या समितीला किंवा मुख्यमंत्री साहेबांच्या समितीलाच आहेत. बाकी अधिकाऱ्यांच्या पातळीवर तो विषय होऊ शकत नाही, येऊ शकत नाही. जर तसा काही जर विषय कोणी केला असेल तर ते चुकीचं आहे आणि त्या अधिकार नसलेल्या गोष्टीचा ते काम करतायत असं त्याचा अर्थ आहे.
अधिकारी वर्ग आणि तुमची समिती यामधल्या विसंवादामुळे हा सर्व प्रकार घडताना पाहायला मिळतोय का?
नाही, काही अधिकारी आणि आमच्यामध्ये विसंवाद आहे असं अजिबात नाही, परंतु काही अधिकारी मनमानीपणा करतात हेही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं परंतु अशा अधिकाऱ्यांना फार ऐकायचं नाही हे माननीय मुख्यमंत्री ठरवत असतात. त्यामुळे असं काही विषय येत नाही. जे डिझाईन आम्ही अगोदर फायनल म्हणजे त्याचं संकल्प स्वरूप आम्ही फायनल केलेलं आहे हे घोड्यावरचंच आहे, तेच आजच्या क्षणापर्यंत फायनल आहे, त्यामध्ये कोणताही बदल नाही. जर काही बदल करायचा असेल तर माननीय मुख्यमंत्र्यांच्या आणि आमच्या उपस्थितीमध्ये बैठकीमध्ये तो निर्णय घ्यावा लागेल. आणि निर्णय घ्यायचा असेल तर का घ्यायचा, कशामुळे घ्यायचा, त्याचीही कारणमीमांसा आम्हाला द्यावी लागेल.
आणि तशी कोणतीही चर्चा माझ्या पातळीवर किंवा माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या पातळीवर ही झालेली नाही.
शिवाजी महाराजांच्या स्मारकामधील जो पुतळा आहे तो त्याची डिझाईन आमच्यापर्यंत आलेली आहे. मात्र अधिकारी वर्गामध्ये या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल तर काही अधिकाऱ्यांकडून मनमानी केली जाते, ते स्वतःचे डिझाईन या ठिकाणी बाहेर काढत आहेत. मात्र अधिकारी असतील आणि अध्यक्ष असतील यामधला विसंवाद पुन्हा एकदा उघड झालेला आहे. मात्र येत्या काळामध्ये काय नेमकी डिझाईन असेल ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन गणेश सह Tushar Upnot, Saam TV news, Mumbai.
गेल्या 4 वर्षांपासून केवळ घोषणा आणि भूमिपूजनामध्ये अडकलेल्या शिवस्मारकाबाबत सरकार खरंच गंभीर आहे का, असा प्रश्न या वादामुळे आता उपस्थित होतोय. आणि यावर बोलण्यासाठी शिवसंग्रामचे नेते विनायक मेटे सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रासाठीचा अत्यंत जिव्हाळ्याचा हा असा विषय आणि या वादामुळे आता खरं तर कुठेतरी मराठी माणसांना, महाराष्ट्रातल्या जनांना पडलेला एक जो साधा प्रश्न आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकामध्ये उभा राहणारा हा पुतळा कोणत्या स्वरूपाचा असणार आहे, तो अश्वारूढ असणार आहे की उभा असणार आहे? मेटे साहेब.
असं आहे, मी मगाशीच आपल्याला आपल्या माध्यमातून स्पष्ट केलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या संदर्भामध्ये राज्य शासनानं आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी एकूण 3 समित्या निर्माण केलेल्या आहेत. या 3 समित्यामध्ये एक स्वतः मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समिती आहे, दुसरी समिती ही माझ्या अध्यक्षतेखाली आहे, ज्यांनी आराखडा बनवणं, त्याचे संकल्पचित्र तयार करणं, त्याचे सगळे देखभाल करणं, कामाच्या बाबतीत सगळे पुढे घेऊन जाणं, हे सगळे अधिकार माझ्या समितीला आहेत. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि आम्ही जे धोरणात्मक गोष्टी आम्ही करू, जे निर्णय घेत येईल, तर त्यानुसार ती तांत्रिक बाजू पाहण्याचं काम हे तांत्रिक समितीकडं आहे. अशा 3 समित्या आहेत. तर आत्ता जोपर्यंत आराखडा आमच्या समोर आलेला आहे, म्हणजे पूर्वीचा आलेला आहे, आत्ता नाही, तो पूर्वीचाच जो आम्ही निश्चित केलेला आहे, फायनल केलेला आहे, तो अश्वारूढ पुतळ्यावरच महाराजांचं ते पुतळा असेल, बाकी कोणताही नसेल, असेच निर्णय झालेले आहेत. आता या अनुषंगानं जी काही बातमी अधिकारी पातळीवरच्या मिनिट्स पत्रकारांच्या काहीतरी हाती लागलेले आहेत मीडियाच्या, त्या अनुषंगानं तांत्रिक समितीच्या बैठकीमध्ये 2-3 प्रकारचे पुतळ्याचे डिझाईन्स करावेत अशा पद्धतीची काही चर्चा झालेली ऐकण्यात आली. परंतु मुख्यमंत्री साहेबांच्या आणि माझ्या समितीच्या समोर जोपर्यंत हे विषय येत नाहीत तोपर्यंत त्या चर्चेला किंवा त्या ह्याला काही अर्थ नाही. कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वरूप आहे किंवा जी संकल्पना लोकांच्या मनातली ती अश्वारूढ पुतळ्यावरचेच महाराज हे शोभणारे आणि तेच चित्र सगळ्यांच्या लक्षात आणि मनावर बिंबलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये वेगळा काही निर्णय घ्यायचा असेल तर तो का घ्यायचा, कशामुळे घ्यायचा हे जनतेला आणि लोकांना पटवून आम्हाला सांगावं लागेल आणि त्याची चर्चा जोपर्यंत माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या समवेत, माझ्या समवेत आम्ही सगळे लोकांनी जो
अर्थात पण मेटे साहेब महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तीन तीन समित्या आहेत आणि त्यातनं या वेगवेगळ्या माहित्या समोर येत असतात, म्हणजे काय विसंवाद आहे का समितींमध्ये?
नाही, समितीमध्ये विसंवाद तुम्हाला कुठं दिसला? आता तांत्रिक समितीने त्या बैठकीमध्ये काही चर्चा केली असेल तर तीही मी माहिती घेतो त्यांच्याकडून की तुम्ही ही चर्चा करण्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे, तांत्रिक आहे का काही धोरणात्मक बदल तुमच्या डोक्यात करायचा आहे, तर ती माहिती मी घेतो की अशी चर्चा करण्याच्या पाठीमागचं कारण काय आहे, त्यानंतरच तर सांगता येईल. परंतु मी आपल्या माध्यमातून स्पष्टपणे सांगू इच्छितो की आमच्या समोर, माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या समोर आज तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये अश्वारूढ पुतळ्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या पुतळ्याचं डिझाईन अजिबात आमच्या मनात.
निश्चित एक मोठी बातमी आहे. विनायक मेटे यांनी स्पष्ट केलेलं आहे की शिवस्मारक समिती ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठीच आग्रही असणार आहे. विनायक मेटे यांनी Saam TV वरती स्पष्टीकरण दिलेलं आहे की शिवस्मारक समिती ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठीच आग्रही असणार आहे. त्यामुळे शिवस्मारक समितीचे अध्यक्ष विनायक मेटे यांनी Saam TVशी संवाद साधला आणि ही माहिती आपल्याला दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद मेटे साहेब. तर ही एक मोठी बातमी आपल्या समोर येते. आज सकाळपासूनच या संदर्भामध्ये वाद उद्भवला होता, कारण स्मारकाच्या रचनेमध्ये बदल होणार याबाबतची माहिती समोर येत होती आणि यानंतर आता शिवस्मारक समितीच्या विनायक मेटेंनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा अश्वारूढच हवा आणि यासाठी त्यांची समिती आग्रही असणार आहे.